36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड तालुक्यातील येवती येथे वगदीचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. बोदवड येथून जवळ असलेल्या येवती येथे सालाबादप्रमाणे वगदी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. वगदीच्या या सणाला 250 ते 300 वर्षांची परंपरा असून ज्यांना मूल होत नाही असे नागरिकांनी जर या वगदीचा आशीर्वाद घेतला तर संतती प्राप्त होते अशी नागरिकांची श्रद्धा आहे. या वगदीमध्ये बहिरोबा देवाला मानलं जाऊन या देवावर गावकऱ्यांची श्रद्धा आहे. सायंकाळच्या सुमारास मानकऱ्यांनी संबळ, भारूड, गोंधळ, कीर्तन आणि डफळाच्या सवाद्य मिरवणुकीने आणि बैलगाडीच्या सोबतीने गाव प्रदक्षिणा घालून जुंपलेल्या मानाच्या बैलगाडीची पूजा केली जाते. यावेळी भैरोबाई की जय या नामघोषाने परिसर दणाणून जातोय. येवतीचे ग्रामदैवत श्री भैरोबा महाराज यांची वगदीच्या सवाद्य मिरवणुकीने मानाची बैलगाडी गावामध्ये प्रदक्षिणा घालून पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरी झाली आहे. यामध्ये गुलालाच्या उधळणीने परिसरामध्ये चैतन्यमय झाला होता. दरवर्षी पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही वगदीची मिरवणूक काढली जाते. येवतीमध्ये 7 दिवस अगोदर यासाठी तयारी केली जाते. यंदा वगदीचा मानकरी म्हणून गावातीलच विश्वनाथ धनगर हे वगदी होते. वगदी हा पोळ्याच्या दिवसापासून निरंकार उपवास धरतात आणि नंतर हा सणास प्रारंभ होतो. सकाळपासून पूर्ण गाव एकत्र येऊन वगदीच्या दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी करतात. या कार्यक्रमासाठी आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आणि बोदवड येथील नगराध्यक्ष आनंदा पाटील, सुनील बोरसे, नगरसेवक हर्षल बडगुजर, पवन सोनवणे, मनोर सरपंच सुभाष देवकर, अजय पाटील, युवा सेना अध्यक्ष प्रमोद भाऊ धामोळे, गावातील नागरिक रामदास श्रावणे, पुरुषोत्तम पाटील, गजानन सावरीपागर, सीताराम वाघ, आत्माराम काटकर, दत्तू धनगर, राजू शिंदे, बबलू ठाकूर, संतोष पाटील, विकास शिंदे, वासुदेव काटकर, प्रल्हाद वाघ, ज्ञानू जंगले, गोपाळ जंगले, पवन सावरीपगार, विजय ठाकूर आणि गावकऱ्यांचे सहकार्य लाभते अशी असते वगदी. गाडी बैल सजवून तराजू आणि काट्यासारखी गाडीमध्ये एक काठी बांधून एका बाजूनं वगदी म्हणजेच माणूस आणि दुसऱ्या बाजूने समवजनाची रेती बांधून त्याला गोल फिरवलं जातं आणि गावातून मिरवणूक काढली जाते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.